जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे इको क्लब उपक्रमांतर्गत दीपावली सणानिमित्त पर्यावरणपूरक आकाशकंदील तयार करण्याची कार्यशाळा उत्साहात संपन्न झाली. जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे इको क्लब उपक्रमांतर्गत दीपावली सणानिमित्त पर्यावरणपूरक आकाशकंदील तयार करण्याची कार्यशाळा उत्साहात पार पडली. यावेळी विद्यार्थ्यांना प्लास्टिकचा वापर टाळून साध्या कागदापासून आकाशकंदील कसे तयार करायचे याचं प्रात्यक्षिक शिक्षकांनी करून दाखवलं व विद्यार्थ्यांकडून आकाशकंदील तयार करून घेतले. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वयंप्रेरणेने अगदी आवडीने सहभागी होऊन साध्या रंगीत कागदांपासून आकाशकंदील तयार केले. यावेळी पर्यावरण रक्षणाची व संवर्धनाची विद्यार्थ्यांना शपथ देण्यात आली. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर स्वयंनिर्मितीचा आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी मुख्याध्यापक शिवाजी पाटील, शिक्षक मोहन पवार, गौरी गायकवाड, स्नेहल पाटील व सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.